पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चौघांनी बॅट आणि लाकडी दांडक्याने मारहाण केल्याने चैतन्य संतोष म्हात्रे वय सव्वीस हा गंभीर जखमी झाला. त्याला रुग्णालयात दाखल केले असता त्याचा दोन जून रोजी मृत्यू झाला. या हत्येप्रकरणी कुणाल रोहिदास ढमाले राहणार चिंचपाडा आणि अनोळखी तीन इसमांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शहर पोलिसांनी कुणाल ढमाले याला अटक केली. चैतन्य म्हात्रे हा करंजाडे शंभूराजे अपार्टमेंट येथे राहतो. एकतीस मे रोजी दुपारी एकच्या सुमारास चैतन्य म्हात्रे जेवण करण्यासाठी घरी आला. यावेळी पायरीवर बसलेला कुणाल ढमाले वय वीस याला तू इथे इमारतीत विनाकारण का बसतोस असे विचारले असता त्याने मी गाववाला असून चिंचपाडा येथे राहतो, मी काय करीन तुला माहीत नाही असे बोलून तो इमारतीमधून निघून गेला आणि थोड्या वेळाने तीन साथीदारांसह बॅट आणि लाकडे दांडके घेऊन इमारतीच्या खाली आला. यावेळी चैतन्य म्हात्रे दुकानात जाण्यासाठी इमारतीच्या खाली गेला असता चौघांनी लाकडी दांडके आणि बॅटने डोक्यावर व शरीरावर मारहाण केली. यात चैतन्य म्हात्रे हा गंभीर जखमी झाला. त्याला रुग्णालयात दाखल केले असता दोन जून रोजी त्याचा मृत्यू झाला.